शुक्रवारी 6 जूनला सांगलीच्या कुपवाड येथील 28 वर्षीय ऋतुजा उर्फ गौरी राजगे या विवाहित एका गर्भवती महिलेनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार समोर आला. ख्रिश्चन धर्मांतरासाठी सासरच्यांनी माझ्या मुलीचा खून केल्याचा आरोप ऋतुजाच्या आईवडिलांनी केला. मंडळी, विशेष गोष्ट म्हणजे ऋतुजा गर्भवती होती. तिला हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं. लग्नानंतर ऋतुजानं धर्मांतर केलं नाही. ख्रिश्चन धर्मांतही ती रीतिरिवाजानुसार वागत नव्हती. म्हणून तिचा पती सुकुमार राजगे, जो उच्च शिक्षित आहे, तो मर्चंट नेव्हीमध्ये सेकंड ऑफिसर म्हणून काम करतोय. त्याच्याकडून व सासू सासऱ्यांकडून ऋतुजाचा लग्न झाल्यापासून सातत्यानं शारीरिक व मानसिक छळ सुरू होता. ऋतुजाचे वडील डॉक्टर चंद्रकांत पाटील यांच्या फिर्यादीनुसार कुपवाड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय. या प्रकरणात पुढे काय घडलं आणि ऋतुजाला त्या 4 वर्षाच्या वैवाहिक आयुष्यात कशा पद्धतीने त्रास दिला गेला या विषयाची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही पाहत आहात vedh.com. 24 मे 2021 या दिवशी सांगलीच्या मालगाव तालुक्यातील गुंडेगाडी येथील डॉक्टर चंद्रकांत पाटील यांची लेक ऋतुजा उर्फ गौरी हिचा कुपवाड येथील merchant navy officer Sukumar Rajage याच्याशी मोठ्या थाटामाटात लग्न लावून दिलं. लग्नानंतर आपल्या लेकीला सासरकडून त्रास होऊ नये म्हणून लग्नात जावयाला 4.5 तोळे सोन्याची चैन, अंगठ्या असा मानपानही झाला. नव्या आयुष्याची सुरुवात करण्यासाठी ऋतुजा मोठ्या आनंदानं सासरी निघून गेली. पण ऋतुजा आणि तिच्या आईवडिलांना राजगे कुटुंबीय ख्रिश्चन धर्माचे पालन, प्रार्थना किंवा ख्रिश्चन रीतिरिवाजाप्रमाणे राहतात हे माहीत नव्हतं. पण तिने ते घरी आईवडिलांना सांगितलेच नाही. लग्न झाल्याच्या 15 दिवसांनीच वटपौर्णिमा हा सण आला. आपला पहिला सण आहे म्हणून तो साजरा करण्यासाठी ऋतुजाने मोठी तयारी केली. परंतु तिची सासू अलका राजगे हिने ऋतुजाला वटपौर्णिमा साजरी करायला नकार दिला. आपल्या घरात ख्रिश्चन धर्माचं पालन करावं लागतं असा तिचा नवरा सांगून सुकुमार आपल्या ड्युटीवर निघून गेला आणि इकडे ऋतुजाचा तेव्हापासून मानसिक छळ द्यायला सुरुवात झाली. पुढे लग्नानंतरची पहिली दिवाळी देखील आली, पण सासरच्या मंडळींनी ऋतुजाला तो दिवाळीचा सण साजरा करू दिलाच नाही. आमच्या घरात दिवाळी सण साजरा करत नाही, तू आमच्यासोबत चर्चमध्ये प्रार्थनेसाठी येत जा, सासरच्या मंडळींनी ऋतुजाला असं ठणकावून सांगितलं. ऋतुजा शाळेत पहिल्यापासून हुशार असल्यानं तिचं शिक्षण चांगलं झालेलं होतं. तिला आता स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा होता, म्हणून तिने घरी तिच्या नवऱ्याला या विषयावरती बोलण्याचा प्रयत्न केला, पण तेव्हा तिला मारहाण व मानसिक त्रास दिला गेला. त्यानंतर तिने पुढे शिकण्याची उमेद सोडून दिली. पण चर्चमध्ये प्रार्थना पूजा करण्यासाठी ऋतुजावर वारंवार सासरच्यांनी दबाव टाकला जातच होता. याच काळात ऋतुजा गर्भवती राहिली. कुटुंबाने ठरवलं गर्भसंस्कार कार्यक्रम करायचा. त्यासाठी पती सुकुमार राजगे हा ड्युटीवरून परतला, पण हिंदू नव्हे तर ख्रिश्चन धर्माप्रमाणेच गर्भसंस्कार करू असा दबाव ऋतुजावर टाकण्यात आला. तसेच तिला बायबल बळजबरीने वाचायला लावली, पण तिने या गोष्टींना नकार दिला. त्यानंतर पती सुकुमार यांनी ऋतुजाला मारहाण केली. त्यानंतर घडलेला हा सर्व घटनाक्रम ऋतुजाने तिच्या आई-वडिलांना सांगितला. ऋतुजाचे वडील डॉक्टर चंद्रकांत पाटील यांनी आपल्या जावयासह सासरच्या मंडळींना समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो केवळ प्रयत्नच ठरला.
राजगे कुटुंबानं ऋतुजाचा शारीरिक व मानसिक छळ थांबवणं काही बंद केलं नाही, कारण सुनेच्या इच्छा आकांक्षापेक्षा त्यांना त्यांचा ख्रिश्चन धर्माचं रीतिरिवाज महत्त्वाचं होतं. अखेर अनेक महिन्यापासून सुरू असलेल्या सततच्या त्रासाला आणि दबावाला ऋतुजा वैतागली. शुक्रवारी 6 जूनला कुपवाडच्या यशवंतनगर येथील अश्वनी हाऊसिंग सोसायटीतील आपल्या राहत्या घरी सततच्या छळाला कंटाळून पोटात 7 महिन्याचा गर्भ असताना गळफास लावून जगाचा निरोप घेतला. ही आत्महत्या नाही तर सासरच्या मंडळींनी आपल्या मुलीची हत्या केल्याचा आरोप ऋतुजाच्या आईवडिलांनी केला. ऋतुजावर धार्मिक दबाव टाकत पतीसह सासू सासऱ्यांनी तिला शारीरिक व मानसिक छळ करून तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी कुपवाड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. गुंडेवाडी येथील ऋतुजाचे वडील डॉक्टर चंद्रकांत पाटील यांनी या संदर्भात फिर्याद दिली. कुपवाड पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत पितासह तिघांना तात्काळ अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पती सुकुमार सुरेश राजगे वय 29 वर्ष, सासू अलका सुरेश राजगे वय 49 वर्ष आणि सासरा सुरेश राजाराम राजगे वय 53 वर्ष यांना अटक केल्यानंतर न्यायालयात हजर केलं गेलं. तेव्हा न्यायालयाने त्यांना बुधवार 11 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणात आता ख्रिश्चन धर्मगुरूसह सर्वांची सखोल चौकशी होणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर ज्या विवाहित मुलींनी मागील काही वर्षापूर्वी आपले जीवन संपवलं, पण त्या पीडित कुटुंबाला न्याय भेटलाच नाही, अशा पीडित कुटुंबाने पुन्हा ते प्रकरण उघडायला सुरुवात केली. असंच एक प्रकरण समोर आलंय. विहीर खोदण्यासाठी माहेरून 5 लाख रुपये आणावेत यासाठी अहिल्यानगरच्या श्रीरामपूर येथील ज्योती मोहित साळुंके हिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी 2021मध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप ज्योतीच्या कुटुंबियांनी केला आहे. ज्योती साळुंके हिचं 2017मध्ये मोहित साळुंके याच्याशी विवाह झाला होता. त्यानंतर काही दिवसांनी तिला विहीर खोदण्यासाठी माहेरून 5 लाख रुपये आणावेत म्हणून त्रास सुरू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आणि त्यानंतर सततच्या छळाला कंटाळून तिने आत्महत्या केली होती. 20 जून 2021 रोजी श्रीरामपूर पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्यामुळे तिच्या पतीसह सासू सासरे आणि नंदेवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र त्यावेळेला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी शवविच्छेदनाचा अहवाल बदलला होता, तसेच पुरावे नष्ट केल्याचा आरोप कुटुंबियांनी केला. या प्रकरणाची पुन्हा चौकशी करून आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई तसेच त्या पीडित कुटुंबियांनी केली. मंडळी, यावरून असं दिसतंय राज्यातील महिलांवरील अत्याचाराच्या घटना वाढताना दिसताय, पण कमी होताना दिसत नाही. राज्यातील महिला आयोग गांभीर्याने दखल घेत नसल्याचा वारंवार आरोप होत आहे, पण त्यावरती कोणीही बोलायला तयार नाही. तेव्हा शासन यावरती काय निर्णय घेतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओविषयी तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या vedh.com ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.